नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण फक्त पाच मिनिटात मऊ लुसलुशीत जाळीदार रवा डोसा बनवू. सकाळच्या घाईमध्ये फक्त पाच मिनिटात असा रवा डोसा तयार करू शकता. चला कसा बनवायचा आहे ते बघू. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा, एक वाटी फ्रेश दही, दही जास्त आंबट नसावे, अर्धी वाटी पाणी, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर घेऊ आणि मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून घेऊ. हे बघा, या पद्धतीने आपलं बॅटर तयार आहे. आता आपण अर्धा कप पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ, ते छान मिक्स करू आणि तयार बॅटरमध्ये मिक्स करून घेऊ. हे बघा, आता आपण तयार बॅटर चमच्याने दोन ते तीन मिनटं छान मिक्स करून घेऊ. मस्तच. हे बघा, या पद्धतीने आपलं बॅटर तयार आहे. आता आपण तयार बॅटरमध्ये चिमूटभर बेकिंग सोडा घेऊ. बेकिंग सोडा छान मिक्स करून घेऊ. मस्तच. आता आपला तवासुद्धा छान गरम झालेला आहे आणि बॅटरसुद्धा मस्तच तयार आहे. चला आता आपण या पद्धतीने तव्यावर थोडंसं आधी पाणी टाकू आणि ते एका रुमालाने पुसून घेऊ. आता आपण एकच थेंब तेल घेऊ. एकच थेंब तेलामध्ये आपला मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार डोसा बनवून तयार होतो. आता आपण तयार बॅटर या पद्धतीने घेऊ. हे बघा, मस्तच. आपल्याला फक्त या पद्धतीने बॅटर घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण मीडियम टू स्लो गॅसवर तयार बॅटर दोन मिनटं हा डोसा भाजून घेऊ. डोसा भाजण्यासाठी आपल्याला फक्त दोन मिनटं लागतात आणि या पद्धतीने आपला डोसा खमंग भाजून तयार होतो. वरच्या साईडनी डोसा भाजायची गरज लागत नाही. मस्तच. या पद्धतीने आपला रवा डोसा बनवून तयार होतो. सकाळच्या घाईमध्ये फक्त पाच मिनिटात असा रवा डोसा तुम्ही तयार करू शकता. लहान मुलं तर हा डोसा फार आवडीने खातात. याच्यासोबत मी चटणीसुद्धा बनवलेली आहे. खूप मस्त हा डोसा लागतो, एकदा तुम्ही नक्कीच बनवा. दोन मिनटं झालेली आहेत. मीडियम टू स्लो गॅसवर मी हा खमंग डोसा भाजून घेतलेला आहे. बघू शकता किती मऊ लुसलुशीत जाळीदार झालेला आहे. याच पद्धतीने मी दुसरा डोसासुद्धा बनवून घेत आहे.
हे बघा, या पद्धतीने फक्त आपल्याला तव्यावर चमच्याने बॅटर घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे बॅटर मीडियम टू स्लो गॅसवर आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट आणि गावरान रेसिपीज असतात. आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. जर तुम्हाला आजची रवा डोसा रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. मस्तच मऊ लुसलुशीत जाळीदार आपला डोसा बनवून तयार झालेला आहे. चला आता आपण हा सुद्धा डोसा ताटामध्ये काढून घेऊ आणि रवा डोस्यासोबत आपल्याला बनवायची आहे चटणी. मस्तच या पद्धतीने मी सगळे डोसे तयार करून घेत आहे. चला आता आपण चटणी तयार करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुक्कं खोबरं, तुम्ही इथे ओला नारळसुद्धा घेऊ शकता, लसूण, अद्रक, थोडेसे जिरे, स्वच्छ धुवून आपण कोथिंबीर घेऊ आणि स्वच्छ धुवून थोडासा पुदिना, मस्त चवीनुसार मीठ आणि दोन हिरवी मिरची, अर्धा कप पाणी झाकण लावू आणि मिक्सरला चटणी बारीक वाटून घेऊ आणि मस्त मोहरी कढीपत्त्याची फोडणी देऊ. मस्त चटपटी चटणी तयार होते आणि सोबतीला मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार डोसे बनवून तयार झालेले आहेत. डोसासुद्धा फक्त पाच मिनिटात बनवून तयार आहे आणि खमंग चटणीसुद्धा. नाश्त्यासाठी तुम्ही असा एकदा तरी बेत नक्कीच बनवा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि छान राहा. धन्यवाद.